केंद्र सरकारच्या वतीने मराठा आरक्षणासंदर्भात जी रिव्ह्यू पिटिशन करण्यात आली होती ती आज सर्वोच्च न्यायालयाने अमान्य केलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की केंद्र सरकारने जी विनंती केली होती हे अधिकार राज्याला आहे, ती विनंती न्यायालयाने अमान्य केलेली आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे हे अधिकार आता केंद्र सरकारकडे आहे. याबाबत केंद्र सरकारने कायदा करावा किंवा केंद्राचं अधिवेशन येत आहे, राज्याचं अधिवेशन येत आहे, राज्य सरकारने कायदा करावा, या दोघांनी एकत्रित बसून ठरवावं. मराठा तरुणांना आता न्याय पाहिजे. तो न्याय आम्हाला कधी देईल, कोण देईल याची प्रतीक्षा आम्हाला आहे. राज्य सरकारच्या वतीने व माझ्या वतीने जे रिव्ह्यू पिटिशनमध्ये इतर मुद्दे घेण्यात आले होते, मागास आयोगाचा रिपोर्टचा विषय होता, इंदिरा साहनी खटल्याचा आणि मराठा आरक्षणाचा संबंध नाही, याबाबत कुठलाही निर्णय अजून झालेला नाही. केंद्र सरकारच्या वतीने मात्र जे रिव्ह्यू पिटिशन करण्यात आली होती ती न्यायालयाने नाकारलेली आहे. यामुळे राज्याने केंद्राचा पाठपुरावा करावा व तात्काळ याबाबत निर्णय व्हावा एवढीच अपेक्षा आमची सर्वांची आहे.